नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अमरावती जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरुवात झालेली आहे आणि आज आपण दर्यापूर मतदारसंघातील अंजनगाव या शहरामध्ये आहोत. आमदार गजानन लवटे हे नुकतेच निवडणुकीमध्ये विजयी झालेले होते आणि त्यांनी त्यांच्या कामाचा बोजवारा चालू केला आणि प्रत्येक गावात संपर्कात आणि आपल्या विधानसभेत अनेक कामाचे विकास कामांच्यासाठी अहोरात्र धावपळ करत राहत होते. अशातच आता नगरपालिकाच्या निवडणुका लागल्या आणि नगरपालिका अंजनगाव आणि दर्यापूरमध्ये उबाठा गटाचे दोन उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत नगराध्यक्षासाठी. त्यामध्ये दर्यापूरमध्ये भावना गावंडे भुतडा ह्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तर दुसरीकडे अंजनगाव नगरपालिकामध्ये यश गजानन लवटे हा सुद्धा निवडणूक रिंगणात आहे. आणि यश म्हटलं की उच्च शिक्षित आणि स्थापत्य अभियंता, इंजिनिअरिंग केलेला व्यक्ती आणि आज युवा वर्गामध्ये चाहता वर्ग त्यांचावाला आहे. आणि त्यामध्ये आज सुरुवातीपासूनच त्यांनी त्यांच्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून समाजकारणामध्ये त्यांनी पाऊल ठेवलं आणि अनेक विकासात्मक कामासाठी त्यांची दूरदृष्टी ही राहते. अशातच आता आपण आपल्यासोबत आमदार गजाननजी लवटे आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. भाऊ, आता आपण निवडणुकीला समोर जात आहे आणि जवळपास अंजनगाव आणि दर्यापूर ह्या दोन मतदारसंघाची जबाबदारी आहे आपल्यावर आणि आज आपण दोन्ही उबाठाच्या दोन उमेदवार उभे केलेले आहेत. काय सांगाल या निवडणुकी संदर्भात? कसं वातावरण होऊन राहिलं आहे अंजनगाव आणि दर्यापूर, कसं कशा कशा पद्धतीने नियोजन?
प्रथम सगळ्यांना मानाचा जय महाराष्ट्र करतो, नमस्कार करतो. मला हे म्हणायचं आहे की माझ्या कारकिर्दीमध्ये जे मी आमदार झालो तेव्हापासून आज एक वर्षाचा कारकीर्द झालेला आहे, बलकी आजच एक वर्ष पूर्ण झालेले आहे. म्हणजे आज 23 तारीख आहे. आज आमचा रिझल्ट लागला होता. लोकांनी आम्हाला विजयाची तिलक लावला होता. लोकांचे मी खूप खूप मायबाप जनतेचे खूप खूप आभार मानतो. दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघातील तमाम जनतेचे मी आभार मानतो की आजच्या दिवशी त्यांनी मला विजयाचा गुलाल लावला होता. आणि विशेष म्हणजे मला माझ्याकडे जे पक्षप्रमुख आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे, ज्यांनी मला तिकीट देऊन मला आमदार केलेला आहे आणि दोन्ही नगरपालिकेची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. त्याच्यामध्ये एक अंजनगाव नगरपालिका आहे, हे SC साठी राखीव असल्यामुळे मी माझ्या मुलाला तिथे उभं केलं, पक्षाचा आदेश होता. आणि महत्वाचं, जर ओपन असतं तर आपलं म्हणणं काही नव्हतं, कारण ओपनसाठी आमच्याकडे दोन दोन तीन तीन चार कॅन्डिडेट आम्ही तयार ठेवले होते. त्याच्यापैकी आमचे राजूभाऊ आकोटकर वगैरे आमच्या याच्यामध्ये होते. पण SC राखीव निघाल्यामुळे मग पक्षाला आणि आम्हाला पेच पडला होता, म्हणून इथे अंजनगावमध्ये यश गजानन लवटे यांना उमेदवारी दिली. तो 6 महिने म्हणजे सर्व्हिस करून, म्हणजे इथं पुण्याला तो सर्व्हिसवर होता, इंजिनियर आहे आणि व्यवस्थित मुलगा आहे. आणि आता लोकांमध्ये तो फिरून राहिला, लोकांमध्ये जी क्रेज वाढलेली आहे, यंग जनरेशनमध्ये जी क्रेज, युवा नेतृत्व म्हणजे एकदम.
युवा नेतृत्व.
आणि माझं तर असं मत आहे की खरंच युवा नेतृत्वाला खरोखर चालना देण्याचा आजची गरज आहे. कारण युवा नेतृत्वाचं म्हणणं असं असते की बाबा त्यांना आताच्या पद्धतीनं ते दूरदृष्टीचा विचार करतात की आपल्या गावाचं विजन काय आहे, आपल्या गावात आपल्याला काय करायचं आहे, आपल्या गावामध्ये आपल्याला कोणत्या सुविधा आणायच्या आहे. ह्या यंग जनरेशनला जेवढं माहिती असते किंवा मग आता कसं असते, जर आपण यंग जनरेशन, यंग जनरेशन म्हणतो, पण असं म्हणत नाही मी की बाबा वयोमानानं 50 वर्षाचे, 60 वर्षाचे झाले तर त्यांचा, पण कसं असते, यंग जनरेशनमध्ये जे करण्याची क्षमता असते ती खरोखरच वयोवृद्धापेक्षा जराशी जास्तच असते, असं माझं मत आहे. तिथेही आमच्या भावनाताई बुतडा आणि आमचे ते ताई आमच्या उभ्या आहेत, त्या पण यंग जनरेशनमध्ये मोडतात आणि त्यांची करण्याची म्हणजे काम करण्याची, खरंच मी आज त्यांच्यासोबत प्रचार करतोय, काम करण्याची खूप मोठी त्यांची हे आहे. त्यांना असं वाटतं की मला एक वर्षाचा कालावधी दिला, एका वर्षात जर मी कोणतं एखादं विजन पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे, तो जर माझ्याकडनं झाला नाही तर मी राजीनामा देईन. इथपर्यंत त्या बाईचं म्हणजे त्या ताईचं म्हणणं आहे. म्हणजे मनाचा अर्थ असा आहे की यंग जनरेशनला या वेळेनं लोकांनी सपोर्ट करण्याची गरज आहे. आणि मला इथं माझा स्थानिक आमदार म्हणून माझा निधी जो आहे, मी या आमच्या दोन्ही नगरपालिकेला माझ्या पद्धतीनं मला कुठं खर्च करायचा आहे, कुठं आणि मला इथली छोटी मोठी समस्या माहिती आहे, कारण मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, शाखा प्रमुख ते शहर प्रमुख म्हणून मी इथं वागलेलो आहे. इथं माझ्यावर साहेबांनी भरोसा केल्यामुळे मी आज आमदार आहे, पण मला इथं जमिनीची नाळ जुळल्यामुळे मला इथली काय भावना आहे, कोणाचे कसे प्रश्न आहेत, कोणाचे काय प्रॉब्लेम आहे. इथं पाण्याची समस्या भरपूर आहे. पाण्याची आता हद्दवाढ झाल्यामुळे कुठं कुठं पाण्याची पाईपलाईन टाकलेली नाही आहे. मी त्याच्यासाठी इथं निधी टाकलेला आहे. 70 लाख रुपयाचा निधी मी आपल्या अंजनगाव नगरपालिकेमध्ये टाकलेला आहे. या पद्धतीनं मी जे कामं करतो आहे, नाल्याचे काम कुठं झालेले नाही आहे, रोडचे काम कुठं झालेले नाही. आपण आता पत्रकार आहे, आपण आज आपल्या सारा टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही गावातला व्ह्यू घ्या, कुठं कुठं खड्डेमय रस्ते झालेले आहे. अरे मॉमेडियन म्हणजे मुस्लिम एरियातली तर अशी जी गत आहे की त्यांना बिचाऱ्यांना राहायला म्हणजे त्याच्या घरासमोरून नाली वाहते तर ते साचलेली साचलेली आहे. 15 वर्षाचा कालावधी झाला, ते बोलतात की भैया हमारे इधर पानी नहीं आया, अभी 15 साल से हम पानी के लिए जूझ रहे, आप आने से हमारा बहुत सा मुद्दा क्लिअर हो गया. म्हणजे मुस्लिम समाजाचे मत माझ्याविषयी व्यवस्थित आहे, त्या लोकांचाही मला आशीर्वाद आहे. आणि आपल्या जनतेचा, हिंदू जनतेचा त्यांचं म्हणणं एक आहे की यंग जनरेशन म्हणून आम्ही यशच्या इकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. आम्ही यशला गाडीवर बसून भाऊ नेऊ शकतो. काल मी आमच्या बालाजी वार्डामध्ये तिकडे फिरलो, त्यांनी मला डायरेक्ट म्हटलं यश आमच्या मुलासारखा आहे, त्याला आम्ही कधी बोलू शकतो, यश ये इकडे, आम्हाला असं असं काम आहे, मला ते गाडीवर बस तू माझ्या आणि मला तो घेऊन चाल आणि ते माझं काम करून, म्हणजे त्याच्यावर एक मुलासारखी जबाबदारी देण्याची लोकांची इच्छा आहे. म्हणून माझं असं मत आहे की लोकांनी विचार करण्याची गरज आहे. अंजनगाव आणि दर्यापूर मतदारसंघातील लोकांनी विचार करण्याची गरज आहे, कारण हे दोन नगरपालिका, इथली नगरपालिका ही ब दर्जाची नगरपालिका आहे, तिथली क दर्जाची नगरपालिका आहे. इथं मला क्रीडा संकुल आणायचं आहे, कारण ब क दर्जाची नगरपालिका असून तिथं क्रीडा संकुल आहे दर्यापूरमध्ये, तेच त्याच धर्तीवर मला अंजनगावमध्ये पण क्रीडा संकुल आणायचं आहे. माझे खूप मोठे मानस आहे. एकच वर्षाचा कालावधी झाला आहे, अजून मी 4 वर्ष मी अंजनगाव आणि दर्यापूर मतदारसंघातल्या लोकांची सेवा करायची आहे. त्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे.
म्हणून एकदा आमच्या दोन्ही उमेदवारांना लोकांनी संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
मागच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होती, आपल्यासोबत मुस्लिम समाजाचा वोटिंग होता आणि शिवसेना आणि काँग्रेस. आता एकीकडे इकडे भारतीय जनता पार्टीकडून सतत आमदार राहिलेले प्रकाशजी भारसाकळे यांची पत्नी आहे आणि दुसरीकडे काँग्रेसचे सुधाकरराव पाटील यांची पत्नी नगराध्यक्षपदासाठी उभी आहे आणि एकीकडे मुस्लिम समाजाचे एक तिथे उमेदवार आहे. आता यामध्ये तिहेरी चौरंगी लढतमध्ये शिवसेना उबाठा तिथं आपली बाजी मारणार?
लोक याच म्हणजे भारसाकळे साहेब उभे आहेत, हे भारसाकळे साहेब उभे आहेत, याच्यामध्ये न जाता मला असं म्हणायचं आहे की आम्ही जो आमच्या पहिला आम्ही युतीमध्ये लढलो, महाविकास आघाडीमध्ये लढलो, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे, ते लोक आमच्या सोबतच होते. मुस्लिम समाजाचा विषय जर तुम्ही केला तर मुस्लिम समाज हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेवर मुस्लिम लोकांचा खूप मोठा भरोसा आहे, विश्वास आहे. कारण त्यांना माहिती आहे की कोरोनामध्ये साहेबांनी कशा पद्धतीचं काम केलेलं आहे, कोरोनामध्ये कोण्या पद्धतीचं त्या लोकांनी म्हणजे एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांना किती मोठा मान सन्मान दिलेला आहे, किती मोठा त्यांच्यावर भरोसा केलेला आहे. म्हणून मुस्लिम समाजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहे आणि त्यांना खंबीरपणे उभं राहण्यासाठी सक्षम आहे. आणि आमदार याच धर्तीवर चालून राहिला की सगळ्यांना सर्व धर्म समभाव या पद्धतीची भूमिका आहे. माझं मत, मी कोण्या मोठ्या नेत्याच्या किंवा मोठ्या राजकारणी माणसाच्या मध्ये न जाता माझं विजन आहे की मला आपल्या दर्यापूरचाही विकास करायचा आहे, अंजनगावचा विकास करायचा आहे. मला हेवे दावे काही करताना कोणावर टीका टिप्पणी न करता मला माझं विजन आहे की आमदार या नात्यानं मला काय करायचं आहे मला समजते, मी त्याच पद्धतीनं माझी भूमिका करणार आहे. मला कोणाच्याही मध्ये तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. माझा एकच प्रश्न आहे की मला इथं विकास करायचा आहे, इथं लोकांच्या समस्या सोडवायच्या आहे, याच्यासाठी लोकांनी मला निवडून दिलं आहे असं मला वाटते. आणि या हेवेदाव्यामध्ये हे उभे होते, ते उभे होते, ते निवडून येणार का, ते निवडून, हे जनतेने ठरवायचं आहे. जनता आता हुशार झालेली आहे, जनतेला समजते कोणाला न्याय द्यायचा आहे, कोणाला हे द्यायचं आहे. आज एक वर्षाचा कालावधी झाला, मला असं वाटत नाही माझी निवडणूक संपली आहे म्हणून. मी भिंगरीला माझ्या पायाला भिंगरी लावून फिरतोय, कोणाच्या सुखात आहे, कोणाच्या दुखात आहे, बांधावर आहे. आता एवढं मोठं आपल्या इकडे एवढं मोठं संकट आलं होतं, एवढा मोठा पाऊस आज आपल्याकडे पाऊस झाला, लोकांच्या SDO ला, आपल्या तलाट्याला, तिथल्या मंडल अधिकाऱ्याला, तिथल्या पटवाऱ्याला नेऊन मी सगळ्या लोकांच्या पंचनामे करून घेतलो. या मतदारसंघातले दोनच तालुके सोडले गेले होते. शेतकऱ्यांचा मुद्दा होता, दोन तालुक्याला काहीच म्हणजे आपल्या सरकारकडून काही मदत मिळाली नव्हती, नाव डावलले होते. त्याच्यामध्ये पेपरमध्ये नाव न आल्यामुळे लोकांचे मला फोन आले की आपण विरोधात असल्यामुळे आपलं नाव आहे. तसाच मी एवढ्या कमसे कम बऱ्याच लोकांचा म्हणजे खूप लोक सोबत होते, शेतकरी बांधव सोबत होते, त्यांचा मोर्चा मी तिथे नेला, तहसीलला मोर्चा नेला, एडीओ साहेबांच्या इकडे मोर्चा नेला आणि माझ्या दोन्ही मतदारसंघातील लोकांचे मतदारसंघाचं नाव मी पेपरमध्ये दुसऱ्याच दिवशी आणलं आणि लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. शेतकरी लोकांना माहिती आहे की हा माणूस कुठपर्यंत येऊन राहिला. तहसीलदारांना विचारा, किती वेळा माझा फोन जातो, किती वेळा मी त्या लोकांना कसं मी पण ते पण आमचेच लोक आहेत, ते पण अधिकारी असून आमचेच लोक आहेत. अरे, ते पण त्यांची पण सर्व्हिस करतात, पण काही काही गोष्टीची बांधिलकी म्हणून मला जे काही काम करायचं आहे, मला तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून, शिवसाहेबांच्या माध्यमातून, SDO साहेबांच्या माध्यमातून, यांना कलेक्टर साहेबांसोबत माझी चर्चा होत राहते. मी शेतकऱ्यासाठी बांधील आहे. शेतकऱ्यांनाही माहिती आहे की आपला आमदार आपल्यासाठी काय करून राहिला. म्हणून माझं एक विजन आहे की आपल्याला फक्त काम करायचं आहे, हेव्या देव्यामध्ये जायचं नाही आहे ना, कोणाची चुरसबाजी करायची नाही, कोणासोबत माझी तुलना पण करायची नाही. ते मोठे लोक आहेत, मी एक गरीब लोक माणूस आहे. गरीब लोकांनी निवडून दिलेला आमदार आहे, म्हणून मला बाकीच्या याच्यामध्ये जायचं नाही.
पण जमिनीवरचे आमदार आहे, त्यामुळे आपल्यावर अजूनही लोकांचा प्रेम आहे आणि ह्या प्रेम सार्थक होईल.
जमिनीवरचा आमदार आहे मी. एक वर्ष झाले, ज्या कपड्यामध्ये आमदारकीची शपथ घेतली त्याच कपड्यामध्ये आजही आहे. तुम्ही पाहून राहिले माझ्या घरी, तुम्ही पहिलाही एकदा आलेले होते. मी ज्या पद्धतीनं एक वर्ष झालं, एका वर्षात जर आमदारामध्ये बदल झाला नाही तर 5 वर्षात बदल होणार नाही, ही मी जनतेला हमी देतो. आणि त्यांच्या मी जे बोललो होतो की त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, तर त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. मायबाप जनतेने माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे, ही गोष्टीसाठी मी आमदार म्हणून, एक भाऊ म्हणून, एक मुलगा म्हणून, एक त्यांचा मित्र म्हणून त्यांच्या सदैव सोबत राहील. आणि माझी एकच इच्छा आहे की त्यांनी माझ्यावर जो जो विश्वास ठेवला, तसाच आमचे जे उमेदवार उभे आहेत, जे आमच्या नगरसेवकासाठी उमेदवार उभे आहेत, जे आमच्या नगर अध्यक्षपदासाठी उमेदवार उभे आहेत, त्या उमेदवारावर त्यांनी खूप मोठा विश्वास ठेवून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावं. आणि त्यांनी जर आमच्या नगरसेवकांनी म्हणा, आमच्या नगराध्यक्षांनी म्हणा किंवा आमच्या कोणीही कार्यकर्त्यांना म्हणा, आमच्या शहर प्रमुखांना, तालुका प्रमुखांना, उपजिल्हा प्रमुखांना, जिल्हा प्रमुख, कोणी काम कोणतंही काम नाही केलं, त्यांनी आमदार म्हणून सदैव गजानन लवटे यांचा दरवाजावर कधी आले, त्यांना गजानन लवटेचा दरवाजा कधी बंद दिसणार नाही. तो दरवाजा 24 तास उघडा दिसेल आणि त्यांनी समस्या गजानन लवटेला सांगावे, ही त्यांना मी या तुमच्याद्वारे हे कळवितो.
अंजनगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यश गजानन लवटे हे उच्च शिक्षित असून इंजिनियर आहेत आणि आज नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकी रिंगणात उभे आहेत. त्यांचा हे म्हणजे आमदार गजानन लवटे यांचे पुत्र आणि आमदार गजानन लवटे हे जनतेमध्ये मिसळून राहणारे व्यक्तिमत्व आणि जेव्हापासून ते निवडून आले, प्रत्येक जण त्यांना आपलासा वाटते आणि प्रत्येकांच्या कामात धावून जाणारे. त्यांच्याच पाठीमागे यश गजानन लवटे हे शाखा अभियंता असल्यावर सुद्धा आता राजकारणात प्रवेश करत आहेत आणि त्यांच्या वडिलासारखाच मार्मिक स्वभाव आणि प्रत्येकांच्या जवळचे आणि युवा वर्गांचे चाहते.
या निवडणूक रिंगणात जातात. दादा, आपण या निवडणुकी रिंगणासाठी आपण नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहे आणि उभे आहे आणि निवडणुकीत आपण समोर जात आहे. काय आपलं विजन राहणार आहे की आपले आमदार साहेब बघतो आपण की बा लोकांच्या मदतीत धावून उठतात आणि अनेक विकासात्मक कामात त्यांनी एक हे लावलेलं आहे. आता आपण नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे. अंजनगावचा आपण विकास बघितलेला आहे आणि अनेक गड्डे रस्ते पाहिले तर गड्डेमय झालेले आहेत. अनेक ठिकाणी आता आपण पाहतो आहोत की घाण साचलेली राहतो आणि क्रीडा संकुल सुद्धा ह्या प्रश्न भाऊंनी म्हटला की क्रीडा संकुल हे महत्वाचं आहे. त्यासाठी आपण आता निवडणुकी रिंगणात झाल्या समोर जात आहे आणि निवडून जर आले तर काय आपलं विजन राहणार आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. विजन घेऊन नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहे. वडीलही आमदार असल्या कारणाने वडिलांनी एक वर्षात म्हणजे भरपूरशी विकास कामे केलेली आहेत. प्रशासक आहेत, म्हणजे नगरपालिकेमध्ये प्रशासक असल्या कारणाने बॉडी नव्हती, म्हणजे बॉडी नव्हती, नगराध्यक्ष नगरसेवक कोणी नव्हते. तर छोटे मोठे जे कामं आहेत, रस्ते, नाली, हे ते छोटे मोठे कामं झालेले नाही आहेत. मोठे कामं प्रशासक बघतात, ते करून घेतात, पण जे लहान जमिनीवरचे कामं आहेत, जे ग्राउंड लेवलवरचे कामं आहेत, त्या कामांसाठी बॉडी ही महत्वाची असते. त्यासाठी आम्ही हे निवडणूक रिंगणात पूर्ण नगरसेवक व मी एक नगराध्यक्ष असं म्हणून आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे. विजन एकच आहे की इथे क्रीडा संकुल नाही आहे. क्रीडा संकुलची जागाचे एक अभाव आहे, तो भेटून आपण सगळा त्याच्यावर म्हणजे निधी विधी म्हणजे वडिलांच्या माध्यमातून त्याच्यावर निधी टाकून त्याच्यावर निधी येऊ शकतो आणि क्रीडा संकुल इथं मोठं म्हणजे चांगलं एक क्रीडा संकुल बनू शकतं. कारण की जे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असतात त्यांना ग्राउंडचं प्रॅक्टिस करायसाठी क्रीडा संकुल हा महत्त्वाचा विषय आहे. आणि इथे डिजिटल लायब्ररी म्हणजे डिजिटल लायब्ररी हा कन्सेप्ट इथे म्हणजे अंजनगाव शहरात नाही आहे. आपण वार्डामध्ये किंवा एक शहर मिळून एक मोठी डिजिटल लायब्ररी म्हणजे करण्याचा एक उद्देश आहे. कारण की मी एक शिक्षित आणि युवक आहे, तर शिक्षणाचा काय एक म्हणजे महत्त्व असतं हे मला माहिती आहे. म्हणून एक दोन तीन हे विजन महत्वाचे आहेत.
बघतो आपण की आता स्पर्धा परीक्षेसाठी अनेक गरीब मुलं आहेत, ते स्पर्धा परीक्षेत टिकत नाही आणि त्यांच्या उच्च शिक्षणाचा जो हे राहतो, स्वप्न राहतो, तो पूर्ण होत नाही आणि महागडे आपल्याला पुस्तकं राहतात ते त्याच्यामुळे. त्यामुळं आपण जो विजन घेतलेला आहे की युवा वर्ग या शिक्षित झाल्या पाहिजे आणि चांगला विजन आहे. परंतु आता अनेक काही कल्पना असतील, आपण इंजिनियर आहे, आपल्या शहराचा विकास कशा पद्धतीने करावा, काय सांगाल या संदर्भात?
शहरामध्ये सिनियर सिटीजन्स जे आहेत त्यांच्यासाठी गार्डनची व्यवस्था नाही आहे. तर आम्ही आता म्हणजे नगरपालिकेशी बोलून सगळं करून 1 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत नमो गार्डन म्हणून अंजनगाव सुर्जीमध्ये जे रेस्ट हाऊसच्या पुढची जागा आहे तिथे तो प्रोजेक्ट होणार आहे. म्हणजे असे मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्या अंजनगाव शहरात येतील. कारण की अंजनगाव सुर्जीची जी नगरपालिका आहे ती ब दर्जाची नगरपालिका आहे. ब दर्जाची नगरपालिका असून याच्यात भरपूरसा स्कोप आहे. आणि इथे पाणी टंचाईचा एक मोठा मुद्दा आहे. पाणी टंचाईचा मुद्दा वडिलांच्या माध्यमातून थोडंसं आता म्हणजे संपत आलेला आहे, कारण की 70 लाख रुपयांचा निधी त्यावर टाकण्यात आलेला आहे आणि नगरपालिकेमध्ये आमदार निधीही आपण टाकू शकतो. त्या माध्यमातूनही माझा म्हणजे नगरपालिकेमध्ये भरपूरसा सपोर्ट होईल, म्हणूनच ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे.
आता निवडणूकमध्ये आपण उभे आहात आणि उबाठा गटाकडून आपण मागच्या वेळेस पाहिला आहे की उबाठा गटाला आमदार गजानन भाऊ लवटे यांच्यावर विश्वास दाखवला जनतेने आणि निवडून दिला. आता त्याच पावलावर पाऊल टाकत आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, निवडणूक रिंगणात आहे. जर कदाचित जनतेने विश्वास टाकून तुम्हाला निवडून दिला तर आपण जनतेसाठी काय करणार आणि कशी सेवा करणार?
वडील ही जनतेसाठी सेवा करतात, सतत एक वर्ष झालेले ते आमदार आहेत. त्यांचं वागणूक म्हणजे नागरिकांची जे वागणूक आहे त्यांची ते बदललेली नाही आहे आणि त्याचप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मीही त्याच वागणुकीप्रमाणे लोकांशी संवाद म्हणजे माझा आहेच आणि तो ठेवेल पण. म्हणजे लोकांसोबत मी चांगलाच वागेल आणि लोकांची जनतेची म्हणजे मी सेवा करेल. सेवा माझी भावनाच ती आहे की लोकांची सेवा करणं. आमचा एकच ध्यास आहे नगराचा विकास करणे, कारण की आम्हाला बाकीच्या गोष्टीमध्ये काही विषय नाही, फक्त आम्हाला नगराचा विकास करायचा आहे आणि शहराला आमच्या माध्यमातून आम्ही कसं काय पुढे नेऊ शकू, कारण की मी एक इंजिनियर आहे, म्हणजे काही प्लॅन्स माझ्या पण डोक्यात आहेत आणि शहराला कसं काय आम्ही पुढे नेऊ शकू हा आमचा उद्देश आहे. धन्यवाद.
हे होते आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यश गजानन लवटे आणि उच्च शिक्षित इंजिनियर आहे. त्यांच्यासोबत त्यांचा वारसा म्हणून आमदार गजानन लवटे हे दर्यापूर आणि अंजनगाव दोन मतदारसंघाची निवडणुकीत समोरे जातात. आणि आमदार गजानन लवटे आपण पाहिलेलं आहे की शेतकऱ्यांसाठी असो, गरिबांसाठी असो, आताच नुकतंच त्यांनी नापिकी आणि शेतकरी कर्जमाफीसाठी अनेक आंदोलन केले आहेत. त्या आंदोलनामध्ये सुद्धा यश गजानन लवटे हे सामील होते आणि प्रत्येकाशी सौजन्य वागणारे आमदार गजानन लवटे आणि यश गजानन लवटे आता या निवडणुकीमध्ये रिंगणात उभे आहेत. आता राहिला विषय जनतेचा. आता जनता यांच्यावर जसं त्यांच्या वडिलांवर विश्वास टाकलेला होता त्याचप्रमाणे आज यश गजानन लवटे हे सुद्धा निवडणूक रिंगणात आहेत. यांच्यावर विश्वास टाकून जर कदाचित निवडून दिलं तर त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही आणि जनतेमध्ये सेवा करण्याचं आश्वासन सुद्धा सहारा समाजाच्या माध्यमातून यश गजानन लवटे यांनी दिलेलं आहे. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.